हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला पुर्वतयारी न करता अगदी परफेक्ट असे डोसे दाखवणार आहे, तेही खूप कमी साहित्यामध्ये. बरं, हे तुमचे डोसे फसणारसुद्धा नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते. खूप छान मऊ लुसलुशीत डोसे तयार होतात. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता, कारण की हे पोटभरीचं आहे आणि आदल्यामधल्या वेळेतसुद्धा खाऊ शकता. रेसिपीला लगेच सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. इथे रेसिपीला सुरुवात केलेली आहे. दीड वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे मी. जर जाड रवा असेल तर मिक्सरला फिरवून घ्या. चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ ॲड करायचे आणि पाणी घालून छान हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. पाणी घातल्यानंतरनं हे सतत हलवत राहायचे, त्यामुळे गाठी होणार नाही पिठामध्ये. आणि थोडं थोडं करून पाणी घालत राहायचे. हे असंच एकसारखं हलवत राहायचं. तुम्ही पाहू शकता बॅटर खूप जास्त घट्ट आहे, त्यामुळे मग यामध्ये मी पुन्हा पाणी टाकते. भरपूर पाणी लागतं, कारण की आपल्याला डोसे करायचे आहेत आणि ते मऊ लुसलुशीत होण्यासाठी बॅटर थोडं पातळ करणं गरजेचं असतं. हे डोसे फसणार नाहीत याची मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. जर पळवून किंवा स्किप करून पाहिलात तर महत्त्वाच्या ज्या टिप्स असतात त्या मिस होतात आणि मग आपली रेसिपी फसण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे शक्यतो कोणाचाही व्हिडिओ पाहताना पूर्ण पाहत जा, त्यामुळे अर्धवट ज्ञान आपल्याला मिळत नाही. आता हे व्यवस्थित छान असंच हलवत हलवत त्याच्या संपूर्ण गाठी फोडून घ्यायच्या आहेत आणि मला थोडं घट्ट वाटत होतं म्हणून मी पुन्हा थोडं पाणी घातलेलं आहे. आपल्याला बऱ्यापैकी हे पातळ करायचे, पण लक्षात घ्या खूप जास्त पातळसुद्धा नाही करायचे. इथे मी तुम्हाला व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीनेच तुम्ही पीठ करून घ्यायचे. जर खूप घट्ट ठेवलं तर मग डोसा बिघडू शकतो किंवा खूप जास्त पातळ केलं तरीसुद्धा बिघडू शकतो, त्यामुळे तेवढी काळजी घ्या. आता हे व्यवस्थित छान हलवून झालेलं आहे बऱ्यापैकी. त्याच्यातल्या ज्या गाठी आहेत त्या फोडून घेतलेल्या आहेत मी. तोपर्यंत प्लीज जर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. आता हे व्यवस्थित छान मिक्स करून झाल्यानंतर ना आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. किती वेळ झाकून ठेवायचं तर फक्त दहा पंधरा मिनटं ठेवलं तरी इनफ आहे. तोपर्यंत आपण यासाठी जे काही पुढचं साहित्य लागतं त्याची तयारी करून घेऊया. भाज्या असो किंवा इतरही काही असो, तर ती तयारी करून घ्यायची आहे. इथे मी आता हे दहा ते पंधरा मिनटं फक्त झाकून ठेवलं होतं, म्हणजे कसं रवासुद्धा फुलतो ना, रव्याला फुलल्यामुळे हे थोडंसं दाटसर होतं पुन्हा, तर त्यामुळे आता हे पुन्हा खाली बसलेलं जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण की तांदळाचं पीठसुद्धा खाली तळाला जाऊन बसतं. हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि मला खूप पातळ वाटत नाही आहे किंवा खूप घट्टसुद्धा वाटत नाही आहे. आता मी भाज्या घेतल्या ते इथे भाज्यांमध्ये गाजर घेतलेलं आहे किसून, कोथिंबीर घेतली आहे आणि बा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. तुम्ही या मध्ये अजून सिमला मिरचीसुद्धा टाकू शकता किंवा पनीर टाकू शकता. ज्या तुमच्या मुलांना भाज्या आवडतात त्या तुम्ही टाकू शकता यामध्ये. हे भाज्या टाकून झाल्यानंतर ना आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे पुन्हा. अजूनही यामध्ये बरेचसे साहित्य जाणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करून घ्या. गाजर किसून घातल्यामुळे डोशांना म्हणजे त्यांचं रूप खुलून येतं आणि खूप छान दिसतात डोसे, त्यामुळे गाजर घालायचं. गाजर नसेल तर टोमॅटो घातलात तरी चालेल किंवा लाल सिमला मिरची घाला. इथे मी जिरं घातलेलं आहे, जिरं हातावरती क्रश करून घेतलेलं आहे. त्यानंतर ना माझ्याकडे चिली फ्लेक्स होते म्हणून मी चिली फ्लेक्स घातले. तुम्हाला हवं असेल तर ज्या सुकलेल्या मिरच्या असतात त्या मिक्सरला फिरवून त्या घातल्यात तरी चालेल किंवा नसेल नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे, ज्याच्या त्याच्या आवडीवरती. आणि यातल्या कोणत्याही भाज्या तुम्हाला जी भाजी आवडेल ती घाला, जी नाही आवडत ती नाही घातली तरीसुद्धा चालेल. तर आता त्यानंतर ना आपल्याला हे लगेचच करायला घ्यायचे. चिली फ्लेक्स जर नाही घातलं तर लाल तिखट घातलं तरीसुद्धा चालणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि मीठ आपण सुरुवातीला घातलेलं होतं. आता इथे पॅन मस्त गरम करून घेतलेला आहे. आधी एक डोसा केलेला आहे मी, सुरुवातीचा डोसा माझ्या पॅनवरती चिटकतो म्हणून तो तुम्हाला दाखवला नाही आहे, नंतरचे डोसे छान निघतात. पॅन थोडा जुना झाला आहे त्यामुळे की काय असं होतं. तर पाणी शिंपडून पुसून घेतलेला आहे तवा. त्यानंतरनं कांदा फिरवून घ्यायचा आहे आपल्याला आणि मग हे बॅटर जे आहे ते व्यवस्थित हलवून वरतून जेवढं तुम्हाला वरतून जमेल तेवढ्या वरतून हे बॅटर टाकायचं, म्हणजे मग जाळी छान येते असं मला वाटतं. तर आता हे टाकून झालेलं आहे आपलं, झाकण ठेवूया. एक मिन मिनिटभरासाठी फक्त झाकण ठेवायचं आहे, त्यानंतरनं झाकण काढायचं आहे आणि लगेच आपल्याला याला काहीही करायचं नाही आहे. झाकण काढल्यानंतर याची जरा वाफ जाऊन द्यायची, जी वरती वाफ जमा झालेली असते ती. एक दहा ते वीस सेकंदानंतरनं याला साईडनी तेल फिरवून घ्यायचं आहे पुन्हा, म्हणजे कसं तो व्यवस्थित निघायला बरा पडतो. मी पुन्हा एकदा सांगते, माझा पॅन थोडा जुना झाला आहे. या पॅनवरती जे रेग्युलर डोसे असतात ते सुद्धा एवढे परफेक्ट निघत नाहीत, त्यामुळे थोडा हा निघायला त्रास देतोय. पण नॉनस्टिकच्या तव्यांवरती म्हणजे तुमच्याकडे जर चांगला तवा असेल तर त्यावरती अगदी झटपट निघतात.
तर आता हा व्यवस्थित आपण काढून घेऊया. मला काढायला तुम्ही पाहताय थोडा त्रास होतोय, पण मी ह्या डोस्याची रेसिपी माझ्या बहिणीकडे गेलेली तेव्हा केलेली आणि तिचा नवीनच तवा होता, त्यामुळे त्यामध्ये अगदी झटपट असे मस्त निघतसुद्धा होते हे डोसे आणि निघतातच, पण माझ्या तव्याला थोडासा प्रॉब्लेम आहे त्यामुळे त्यामध्ये कोणतेच डोसे नीटसे निघत नाहीत. तर ठीक आहे, असं पुन्हा एकदा मी तुम्हाला दुसरा डोसा घालून दाखवते. कांद्याने तेल लावल्यामुळे कांद्याचा फ्लेवर उतरतो डोस्यामध्ये, त्यामुळे कांद्याने तेल लावायचं नसेल तर तुम्ही फक्त असं कलथ्याने टाकलं तरीसुद्धा चालणार आहे. हा डोसा संपूर्ण पसरवून घ्यायचा. डोसा टाकताना कडेने टाकायचा, मग तो मधी टाकत यायचा आहे. पुन्हा एक दीड मिनटं झाकण ठेवायचं आणि झाकण काढायचं आहे. गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे, लक्षात घ्या. मोठा किंवा खूप मीडियम मोठा असा नाही ठेवायचा आहे, शक्यतो बारीकच ठेवा गॅस. व्यवस्थित होतात डोसे. डोसा टाकताना गॅस मोठा हवा, डोसा टाकून झाल्यावरती बारीक करायचा आहे. ह्या छोट्या मोठ्या टिप्स देत असते म्हणून व्हिडिओ संपूर्ण पाहत जा असं म्हणत असते. सुरीने साईडच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतरनं एक काही सेकंद जाऊन द्यायचे, मग कलथ्याने असा काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप मस्त असे डोसे जाळीदार तयार होतात. मुलांच्या टिफिनसाठी द्या किंवा आदल्यामधल्या वेळेमध्ये त्यांना द्या, खरंच मुलं पण खुश होतात आणि मोठ्यांनासुद्धा आवडतात. मी मेयोनीजसोबत खाल्ले होते, तुम्ही पुदिन्याची चटणी केली तर अतिउत्तम. तर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक नक्की करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्हाला डोस्यांची रेसिपी कशी वाटली. Thank you so much for watching.